अंधार पडतं ना, अंधार पडतं. शीतलताई welcome, स्वागत आहे शीतलताई. हाय ताई, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. स्वागत आहे तुझं शीतलताई. झालं का जेवण तुझं? गौतम दादा welcome, स्वागत आहे गौतम दादा. सर्वप्रथम तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय भीम गौतम दादा. जेवण झालं का गौतम दादा तुमचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटापट कमेंट करा. गौतम दादा, होय माझं जेवण झाले. तुमचं जेवण झाले का गौतम दादा? आता चहा पिले मी, नाश्ता केला, आता जेवण लाईव्ह संपल्यावर. तुम्ही काय भाजी खाली गौतम दादा? शीतलताई, नाही ताई, तुमचं झालं का जेवण? नाही शीतलताई, आता चहा नाश्ता केला मी, जेवण आता लाईव्ह संपल्यावर. चला पटापट कमेंट करा. लाईक नसेल केलं तर लाईक करा सगळ्यांनी. कमेंट थांबले आहे, कमेंट करा पटापट.
गौतम दादा, तूर डाळ पोळी लाईव्ह बरोबर जेवणाकडे सुद्धा लक्ष देत जा. हो दादा, कारण कसं सकाळी नाश्ता केला का लवकर भूक लागत नाही. मग लाईव्ह संपली का भूक लागते, मग बरोबर जेवण करते पोटभर. जाधव दादा welcome, स्वागत आहे जाधव दादा. झालं का जेवण तुमचं? चला कमेंट करा पटापट. कमेंट थांबले आहे, कमेंट करा सगळ्यांनी, सीसीवर नका बसू. जाधव दादा, माझं जेवण नाही झालं, चहा नाश्ता केला आता मी. जेवण 2-2:30ला लाईव्ह संपल्यावर. तुम्ही काय भाजी खाली जाधव दादा? कुठून बोलताय तुम्ही? सुकेश दादा welcome, स्वागत आहे सुकेश दादा. जय भीम ताई, जय भीम सुकेश दादा. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कोबीची भाजी खाली का? खूप छान जाधव दादा. का जॉबवर आहे का घरीच आहे तुम्ही जाधव दादा? लाईक नंबर एक number like, thank you like केल्याबद्दल. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. कदम दादा welcome, स्वागत आहे कदम दादा. आली बघा वाघीण, स्वागत आहे कदम दादा. झालं का तुमचं जेवण? कदम दादा जेवण झालं का? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आम्ही शेती करत असतो आणि तूच आहे आमच्या शेतामध्ये. काय म्हणायचं जाधव दादा, तूच म्हणजे काय? कदम दादा हो. आरतीताई welcome, स्वागत आहे आरतीताई. कैसी हो दीदी? मैं ठीक हूँ आरती ताई, आप कैसी हो आरती ताई? चला, ज्याने कोणी लाईक केलं नसेल तर पटापट लाईक करा बरं का, नाही तर कमेंट करतात आणि गपचीप निघून जातात. लाईक करायला पैसे लागत नाही. चला पटापट कमेंट करा. सुकेश दादा जेवण करायचं अजून हो का? सुकेश दादा अजून जेवण नाही झालं का? पूजाताई welcome, स्वागत आहे पूजाताई. मीराताई जय भीम, जय भीम पूजाताई. झालं का जेवण तुझं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. ठीक आहे.
चला पटापट कमेंट करा, लाईक करा. 2 number like done, thank you. Meera दीदी, आपका खाना हो गया क्या? आरती दीदी, मैंने खाना नहीं खाया, अब नाश्ता किया है. लाइव खत्म होने के बाद खाना खाऊंगी. गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. जय भीम, जय शिवराय. जेवण झालं का गणेश दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. मीरा ताई, खाना हो गया क्या? नहीं पूजा ताई, खाना नहीं हो गया मेरा, आज सिर्फ नाश्ता किया है. खाना लाइव खत्म होने के बाद खाऊंगी. परिराणी मीरा ताई, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. परिराणी, स्वागत आहे तुझं लाईव्हवर. चला पटापट कमेंट करा, लाईक करा. दुसरा नंबर लाईक. चला पटापट कमेंट करा. कमेंट थांबले आहेत, कमेंट करा सगळ्यांनी. ताई, मैं सीसी पर रहूंगी, मैं खाना बनाने जा रही हूँ. ओके ओके परिरानी, ठीक है. बाकीचे कुठं गायब झाले? या पटकन खाली. मीरा दीदी कितने बजे तक लाइव रहती है? 2 बजे तक रहती है आरती दीदी, 2 बजे तक. ताई, मैं ज़्यादा कमेंट नहीं कर पाऊंगी आज. ओके ओके, ठीक है परिरानी.
चला पटापट खाली या, कमेंट करा सगळ्यांनी, सीसीवर नका बसू. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. चला कमेंट करा पटापट, कमेंट थांबले आहे, कमेंट करा सगळ्यांनी, सीसीवर नका बसू. पूजाताई, आरती दिदी, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. डॉली.
परीराणी कमेंट करो, लाईक करो. कोण कोण बसले सीसीवर पटकन खाली या. विक्रम दादा, चंद्रकांत दादा, पटकन खाली या. डॉली इकडे इकडे उठ जरा, उठ उठ, तुला दाखवायचं बघ, उठ ना. जी बघा आमची डॉली. तिकडं बघ, तिकडं बघ, इकडं समोर बघ, कॅमेऱ्यात बघ, दिसली का? चला पटापट कमेंट करा, लाईक करा. सीसीवर नका बसू, खाली येऊन कमेंट करा सगळ्यांनी. आज बाकीचे कुठे गेले? आज कोणीच ना, सगळे झोपले की काय? सीसी वाले नीचे आइए. क्रांतिकारी जय भीम जय संविधान नमो बुद्धाय. परी जय भीम जय संविधान नमो बुद्धाय.
पूजा ताई, विकास दादा, जय भीम, जय संविधान, नमो. रानी ताई, आपकी डॉली बहुत अच्छी है. पूजा दीदी, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. जय भीम विकास जी. चला पटापट कमेंट करा, सीसीवर नका बसू. खाली येऊन कमेंट करा, चांगलंच कमेंट करा, सीसीवर नका बसू. राहुल दादा welcome, स्वागत आहे राहुल दादा, नमो बुद्धाय. चला पटापट कमेंट करा, कमेंट थांबले आहे बरं का, कमेंट करा सगळ्यांनी. आरती जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. राहुल बाबा जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. चला पटापट कमेंट करा, कमेंट थांबले आहे. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. नोटिफिकेशन नाही आज आले बहुतेक, नोटिफिकेशन कोणालाच गेलं नाही म्हणून आज बंद करून डबल चालू करू का एकदा? ठीक आहे, मी बंद करते, डबल चालू करते. नोटिफिकेशन नाही आले का? रोज करते त्याच पद्धतीने लाईव्ह चालू केली, मग आज कसं नोटिफिकेशन कोणाला आलं नाही? ठीक आहे, मी बंद करून डबल चालू करते, म्हणजे सगळं नोटिफिकेशन डबल येईल.